हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला कुठलीही पूर्वतयारी न करता 15 ते 20 मिनिटात चमचमीत अशी अंडा बिर्याणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर अंडा बिर्याणी बनवण्यासाठी बघा, पहिल्यांदा तर इथं मी 7 अंडे घेतलेले आहेत. ही अंडी मी छान अशी उकडून घेतलेत आणि त्यावरची साल काढून घेतलेत. तर बघा, इथं मी हे गावरान म्हणजे देशी अंडे घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय, तुम्ही नॉर्मली जे अंडं घेता ते थोडंसं साईजनी मोठं असतं, हे तुम्हाला ह्याची साईज अगदी छोटी दिसत असेल. तर गावरान जे अंडं असतं बघा, त्याची साईज अशी छोटी असते. तर मी इथं गावरान अंड्याची बिर्याणी बनवून दाखवणार आहे. तर पहिल्यांदा तर बघा, ही जे अंडे आहेत त्याला मी अगदी हलकासा छोटासा कट मारून घेणार आहे बघा चाकूने. त्याच्यामुळं काय होतं, अंड्यामध्ये बघा सगळा मसाला व्यवस्थित असा लागतो अंड्याला आणि त्यामुळं बघा बिर्याणी खायला खूप सुंदर टेस्ट येते. त्यामुळं अगदी हलकासा अंड्याला कट मारून घ्यायचा. त्यासोबत बघा, इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा उभ्या आकारात कट करून घेतलेला आहे आणि त्याचसोबत बघा एक टोमॅटो घेतला आहे. टोमॅटोसुद्धा मी छान असा बारीक कट करून घेतलेला आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलं तरीही चालेल. त्याचसोबत बघा, इथं मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, त्यासोबत थोडं सुकं खोबरं आणि बघा थोडेसे खडे मसाले घेतलेत, म्हणजे थोडी दालचिनी, थोडी काळी मिरी आणि थोडे लवंग घेतलेले आहेत. त्यासोबत 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अगदी थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सगळं मी मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहे, म्हणजे त्याचं पाणी न घालता वाटण करून घेणार आहे बघा. आणि बघा, पाणी न घालता केलेलं वाटण आहे, ते वाटण बघा तुम्ही 8 ते 10 दिवसासाठी बघा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि आपल्या रेग्युलरच्या ज्या भाज्या आहेत त्यामध्ये सुद्धा वापरू शकता. बघा, हे वाटण घातल्यानंतर भाजीसुद्धा खायला खूप सुंदर लागते बघा. तर बघू शकताय, मी अशा पद्धतीचं इथं सुक्कं वाटण करून घेतलेलं आहे. हे वाटण करताना बघा तुमच्याकडे थोडासा पुदिना आणि बघा आपले जे दाळवे असतात ते असतील तर ते सुद्धा घाला. तर माझ्याकडे नव्हते त्यामुळे मी घातलेले नाहीत. तर बघा, इथं बिर्याणी बनवण्यासाठी इथं मी अंदाजे छोट्या वाटीने 2 वाटी इतके बघा बासमती तांदूळ घेतलेले आहेत. पहिल्यांदा तर बघा हे तांदूळ मी छान स्वच्छ असे 2 पाण्याने हाताने चोळून स्वच्छ धुवून घेणार आहे. कारण काय होतं बघा, तांदळावरती भरपूर असा स्टार्च असतो, त्यामुळं बघा तांदूळ अगदी हाताने छान चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता इथं मी तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता बघा, बिर्याणी बनवण्यासाठी गॅसवरती मी पातेलं गरम करायला ठेवलं आहे. आता या पातेल्यामध्ये मी अंदाजे 2 पळी इतकं तेल घालतीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्ध तेल आणि अर्ध तूपसुद्धा वापरू शकता. तर तेल छान गरम झालं की यामध्ये मी कट करून घेतलेला कांदा घालते. कांदा आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. इथं मी पातेल्यामध्ये बिर्याणी बनवतीये, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरला सुद्धा लावून घेऊ शकता. तर बघू शकता इथं आपला कांदा छान असा फ्राय होत आलेला आहे. आता यामध्ये मी कट करून घेतलेला जो टोमॅटो आहे तो टोमॅटोसुद्धा घालते. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान असा हलकासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे.
तर बघू शकताय कांदा आणि टोमॅटो छान असा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये बघा आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण मी यामध्ये घालते आणि ते वाटण घालून बघा आपल्याला परत एखाद मिनिटासाठी याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्याचसोबत बघा यामध्ये मी अगदी अगदी छोटा चमचा म्हणजे अर्धा चमचा इतकं मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा मी यामध्ये घालणार आहे. आणि ते सुद्धा बघा छान असं एखाद मिनिटासाठी बघा या वाटणाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. बेसनचं पीठ घातल्यामुळं काय होतं, आपली जी बिर्याणी आहे बघा त्याला खूप सुंदर टेस्ट येते. एकदा नक्की करून बघा. किंवा बेसनच्या ऐवजी बघा तुम्ही वाटण करताना जर डाळवे घातले असतील तर बेसन वापरायची अजिबात गरज नाही. डाळवे घाला किंवा बेसन घाला, खूप सुंदर टेस्ट येते बघा. बघू शकताय आपल्या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे, वाटण छान असं फ्राय झालंय. आता आपल्याला यामध्ये बघा तिखट आणि मसाले घालायचे, तर त्यासाठी बघा इथं मी आपलं घरगुती जे साठवणीचं काळं तिखट असतं ते 2 चमचे घातले. त्याचसोबत 2 ते 3 चमचे मी कांदा लसूण मसाला घालतीये. त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा घरगुती लाल तिखट, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट आणि त्यासोबत बघा अंदाजे 1 ते 2 चमचा इतका मी बिर्याणी मसाला घातलेला आहे. आता हे सगळे मसाले बघा एखाद मिनिटासाठी मी छान असे मिक्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये बघा 2 ते 3 चमचा इतकं मी फ्रेश दही घालतीये. दह्यामुळे सुद्धा बिर्याणीला खूप सुंदर टेस्ट येते बघा. आता दही घालून बघा याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर बघू शकताय मस्त असं आपलं मसाला छान दिसायला लागलेला आहे. आता बघा आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घेतलं होतं त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलंय आणि ते पाणी मी यामध्ये घातलंय बघा. आता आपल्याला या बघा मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकताय आपलं जे वाटण आहे त्याला किती छान असं तेल सुटलेलं आहे आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर असं दिसायला लागलेलं आहे बघा. आता यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेला जो तांदूळ आहे तो तांदूळ मी यामध्ये घालते. एखाद मिनिटासाठी याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं बघा. त्यानंतर तुम्ही जितका तांदूळ घातलाय त्या अंदाजाने यामध्ये पाणी घालायचं. इथं मी 2 वाटी इतका तांदूळ घेतलेला होता, त्यासाठी बघा इथं मी 4 वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे बघा. आता पाणी घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि यावरती झाकण ठेवून बघा अगदी 5 ते 7 मिनिटासाठी आपल्याला हा भात छान असा फुल गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय 5 ते 7 मिनिटासाठी छान असा भात शिजवून घेतलेला आहे. अगदी 50 ते 60% इतका भात शिजलेला आहे. आता यामध्ये बघा आपण जी अंडी घेतलेली आहेत उकडून ती अंडी मी यामध्ये एक एक करून सोडून घेते. त्यानंतर बघा वरतून मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि त्याचसोबत 1 चमचा इतकं मी घरगुती साजूक तूप घालतीये.
आणि बघा परत यावरती झाकण ठेवून बघा 5 ते 7 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती आपल्याला ही बिर्याणी बघा छान अशी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही कुकरला बनवत असाल तर 2 ते 3 शिट्ट्यामध्ये बघा बिर्याणी छान अशी बनवून तयार होते. इथे मी पातेल्यामध्ये बनवतीये, त्यामुळे यावरती झाकण ठेवून बघा 5 ते 7 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती ठेवते. त्यामुळं काय होतं, बिर्याणी लवकर शिजते. जर बघा तुम्ही पहिल्यांदाच यामध्ये अंडी घातली तर काय होतं, इथं बिर्याणी शिजून तयार होईपर्यंत अंडी बघा अंड्याचा चुरा होतो व्यवस्थित, जसं आहे तसं अंड राहत नाही. त्यामुळं मी 10 मिनिट आधी भात शिजवून घेतलाय आणि नंतर वरतून अंडी घातलेली आहेत बघा. बघू शकता इथं आपली मस्त झटपट अशी अंड्याची बिर्याणी तयार आहे. मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकताय किती मस्त अशी आपली अंडा बिर्याणी दिसायला लागलेली आहे आणि गरम गरम आहे बघा, त्यामुळं छान अशा वाफा निघायला लागलेल्या आहेत. तर बघा तुम्ही ही अंडा बिर्याणी मस्त कोशिंबीरसोबत खाऊ शकता किंवा अशीच जरी खाल्ली तरीसुद्धा खायला खूप सुंदर लागते बघा. आता वरतून मी छान अशी हिरवी कोथिंबीर घालून घेतीये. बघू शकता दिसायला आपली अंड्याची बिर्याणी किती छान अशी दिसायला लागलेली आहे. त्याचसोबत बघा चवीला सुद्धा खूप सुंदर लागते. इथं बिर्याणी बनवताना बघा तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. तर तुम्ही सुद्धा बघा अशा पद्धतीने ही अंड्याची बिर्याणी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट 15 ते 20 मिनिटात चमचमीत अशी आपली अंडा बिर्याणी तयार होते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही अंड्याची बिर्याणी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला यानंतरची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा.